दोन प्रवाह तयार झाले होते. एकीकडे पांडव होते, त्यांच्यासोबत अनेक राजे त्या ठिकाणी आपली सेना घेऊन उभे होते. दुसरीकडे कौरव होते, कौरवांसोबत देखील खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे राजे त्या ठिकाणी उभे होते. आणि त्यावेळी ती जी महाभारताची लढाई होती, एक प्रकारे या हिंदुस्थानात दोन भाग आपल्याला त्या लढाईमध्ये पाहायला मिळत होते. ती स्थिती आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळते. एकीकडे विश्वगौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींसोबत या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आहे, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील मनसे आहे, आठवले साहेबांच्या नेतृत्वातील रिपाई आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, रयत क्रांती आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना मिळून एक मोठं महायुतीचं दल हे आपण या ठिकाणी तयार केलं आहे. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अनेक पक्ष एकत्रित आले आहेत. पण हे सगळे पक्ष एकत्रित आले असले तरी देखील तिथे आम्ही एकच प्रश्न विचारला की बघा, आमची महायुती निवडून आल्यानंतर आमचं पक्का आहे, आमचे नेते तर माननीय मोदीजी आहेत, मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहे, त्यांना सूत्र मिळणार आहे. समजा यदा कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने निवडून दिलं तर तुमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार कोण? <clears throat> त्यांना सांगता येत नाही. शेवटी मग सकाळी 9 वाजता जे पोपटलाल रोज बोलायला येतात ना टीव्हीवर, त्या पोपटलालांनी सांगितलं, त्यांना विचारलं, म्हणाले सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण? ते म्हणाले आमच्याकडे 5-6 उमेदवार आहेत. म्हणाले मग काय करणार? म्हणाले दरवर्षी एक प्रधानमंत्री करू, 5 वर्षात 5 पंतप्रधान आम्ही करू. मी म्हटलं ठीक आहे, 5 वर्षात 5 कराल, पहिला कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं की एक खुर्चीमध्ये ठेवतील, लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ आपण खेळायचो ना, तशी एक खुर्चीमध्ये ठेवतील, त्याच्या आजूबाजूला रिंगण घालतील आणि संगीत बंद झाल्यावर जो पहिला खुर्चीवर बसला तो देशाचा पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री.
मी म्हटलं, या नालायकांना सांगा, घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे. ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही आहे, तुमची प्रॉपर्टी नाही आहे, तुमचा उद्योग नाही आहे, तुमचा कारखाना नाही आहे. देश चालवायचा आहे. या देशाला एक कणखर प्रधानमंत्री हवा आहे. या देशाला एक असा प्रधानमंत्री हवा आहे जो कोविड सारख्या बिमारीमध्ये देखील त्या ठिकाणी असं नेतृत्व देतो की 140 कोटी जनतेच्या पाठीशी उभं राहून त्यांचा जीव वाचवण्याकरता स्वतःचा जीव पणाला लावणारा अशा प्रकारचा प्रधानमंत्री आम्हाला हवाय, जो या ठिकाणी अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवादाचा खात्मा करतो की 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत होत नाही भारतामध्ये बॉम्बस्फोट करायची. असा मजबूत प्रधानमंत्री आम्हाला हवा आहे, जो खऱ्या अर्थानं गरीब कल्याणाचा अजेंडा चालवतो. देशामध्ये 10 वर्षात 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढतो, जो देशामध्ये 10 वर्षात 20 कोटी लोकांना झोपडीतनं पक्क्या घरात आणतो, 50 कोटी लोकांच्या घरी गॅस देतो, 55 कोटी लोकांच्या घरी शौचालय देतो, 60 कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी देतो, 80 कोटी लोकांना त्या ठिकाणी 2 वेळचं राशन मोफत देतो, जो 60 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत आरोग्याची सेवा देतो, जो 70 वर्षाच्या वरच्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी सर्व प्रकारचे औषध उपचार, इंजेक्शन, गोळ्या, सर्व प्रकारचे ऑपरेशन मोफत देतो, जो दिव्यांगांना त्या ठिकाणी असा पाय देतो की ज्याला कालपर्यंत चालता येत नव्हतं, कृत्रिम पाय लागल्यानंतर तो मोटरसायकल चालवू शकतो, जो आमच्या दलित समाजातल्या तरुणांना मोठ्या प्रमाणात उद्योजक करण्याकरता स्टँडअप सारखी योजना आणतो, जो आमच्या आदिवासी बांधवांकरता 24,000 कोटी रुपयाची योजना आणून आणि त्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगण्याचा अधिकार देतो, जो या भारतामध्ये 60 कोटी 64 कोटी तरुणांना 10 लाखापर्यंतचं मुद्राचं लोन देऊन आपल्या पायावर उभा करतो आणि हे लोन देताना बिना तारण आणि बिना गॅरंटरचं लोन त्या ठिकाणी देतो, जो या देशामध्ये 80 लाख बचत गट तयार करून त्या बचत गटांना 8 लाख कोटी रुपये देऊन 10 कोटी महिलांना आपल्या पायावर उभं करतो, त्यातल्या 3 कोटी महिलांना लखपती बनवतो, जो खऱ्या अर्थानं या देशामधल्या जे आमचे 12 बलुतेदार आहेत, जे आमचे पारंपरिक व्यावसायिक आहेत, ज्यांचा कधीही कोणीही विचार केला नव्हता, त्यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणून आमचे 12 बलुतेदार, लोहार, सुतार, सोनार, जे सगळे आमचे असतील, शिंपी, न्हावी, अशा सगळ्यांकरता आणि पारंपरिक व्यावसायिकांकरता 14,000 कोटी रुपयाची योजना आणून त्यांचा व्यवसाय आधुनिक झाला पाहिजे, तो लोकल नाही तो ग्लोबल झाला पाहिजे, त्यांना नवीन प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना वित्तीय सहायता मिळाली पाहिजे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत तो व्यवसाय त्यांना नेता आला पाहिजे, याची व्यवस्था करतो.
अशा प्रकारचा प्रधानमंत्री जो आमच्या शेतकऱ्यांना केवळ किसान सन्मान निधी नाही तर किसान सन्मान निधी देतो, आमच्या शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून 25,000 कोटीचं बजेट 1.25 लाख कोटीवर त्या ठिकाणी नेतो. आमच्या शेतकऱ्यांना नॅनो युरियाच्या माध्यमातून शेतीमध्ये आधुनिकीकरण आणण्याचा प्रयत्न करतो. आमच्या शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे म्हणून मायक्रो उद्योग तयार करण्याकरता योजना आणतो, जो आमच्या शेतकऱ्यांना भंडारणाची व्यवस्था करून देतो, जो आमच्या ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे याकरता आमच्या प्राथमिक सोसायट्यांना मजबूत करण्याकरता निधी उपलब्ध करून देतो. या देशातल्या प्रत्येक घटकाचा जो विचार करतो त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी आहे आणि अशा प्रकारचा प्रधानमंत्री हा या देशाला हवा आहे. त्यामुळे माझा तुम्हाला सवाल आहे, अशा प्रकारचं नेतृत्व राहुल गांधी देऊ शकतात का? अशा प्रकारचं नेतृत्व इतर कोणी देऊ शकतं का? 10 वर्षामध्ये हे जे परिवर्तन आपण बघितलेलं आहे, अरे त्या ठिकाणी तर अशी स्थिती आहे. मी तर नेहमी सांगतो की आपलं महायुती कशी आहे, महायुती, कारण आता मुरबाडला आपण ट्रेन आणलेली आहे, त्यामुळे मुरबाडवरनं आपली महायुतीची ट्रेन धावेल. ती ट्रेन कशी आहे? आपलं इंजिन नरेंद्र मोदीजी आहे आणि या वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे त्याला लागले आहे आणि त्या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता बसायची जागा आहे. सगळ्यांना बसवून मोदीजींची विकासाची ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत पुढे जाते. पण पलीकडे काय अवस्था आहे? पलीकडे डब्बेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. प्रत्येक जण सांगतो, हा ते आणि नेणार आहे ते. प्रत्येक जण सांगतो की या ठिकाणी मीच इंजिन आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बेच नाही आहे आणि इंजिनमध्ये म्हणजे मनसेचं इंजिन नाही, ते आपल्यासोबत आहे, पण या इंजिनमध्ये बसायला सर्वसामान्य माणसाला जागा नाही आहे, केवळ ड्रायव्हर त्याच्यामध्ये बसतो. त्यामुळे राहुल गांधींच्या इंजिनमध्ये तुम्ही नाही, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसतील. शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी कपिल पाटील साहेबांच्या कमळाची बटन दाबाल, या भिवंडी लोकसभेचा डब्बा थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि विकासापासून कोणी थांबवू शकणार नाही. आज आपण पाहिलं, माननीय आमदार साहेब, खासदार साहेब दोघंही मुरबाडच्या रेल्वेबद्दल सांगत होते आणि हे खरं आहे, मोदी सरकार नसतं ही रेल्वे येऊच शकली नसती. ही रेल्वे मोदी सरकारमुळे आली आणि खासदार साहेबांनी सांगितलं ते देखील खरं आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आलं होतं त्यावेळी त्या सरकारने निर्णय घेतला आणि इतका आश्चर्यकारक निर्णय घेतला, त्यांनी पत्र पाठवलं केंद्र सरकारला, यापुढे आम्ही भारत सरकारच्या कुठल्याच रेल्वे प्रोजेक्टमध्ये राज्य हिस्सा देणार नाही. मी स्वतः विरोधी पक्षनेता होतो, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी म्हटलं हो असा निर्णय घेऊ नका, ठीक आहे तुमचं आमचं कदाचित पटत नसेल, पण ममता बॅनर्जी अर्धा हिस्सा देत आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे जे वेगवेगळे राज्य आहेत, ओरिसा राज्य आहे तिथे भाजप नाही आहे ते अर्धा हिस्सा देत आहेत, त्या ठिकाणी तेलंगणाचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री अर्धा हिस्सा देत आहेत, सगळे जर अर्धा हिस्सा देत आहेत तर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान का करता? पण 2.5 वर्ष फुटकी कवडी देखील त्यांनी दिली नाही. आणि जसं सरकार बदललं, आम्ही केवळ पत्रच पाठवलं नाही तर बजेटमध्ये तरतूद करून 900 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि आता मुरबाडपर्यंत रेल्वे आणण्याला कोणीच थांबवू शकत नाही. ही रेल्वे मुरबाडला येणार आहे. आणि आता याच्या पुढे सांगतो, केवळ मुरबाडला थांबणार नाही, आता पुढच्या टप्प्यात नगरपर्यंत आपल्याला रेल्वे न्यायची आहे आणि ती नगरपर्यंत नेण्याचं काम देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. आज आपण एवढं विकासाचं काम पाहतो आणि आमदार साहेब म्हणाले ही गोष्ट खरी आहे, कदाचित जर आपण हिशोब लावला तर सर्वात जास्त विकासाची कामं या मतदारसंघात चालू आहेत. याचं कारण काय आहे? आज आपण पाहू शकतो मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी उपलब्ध करून दिला इन्फ्रास्ट्रक्चरवर. जेव्हा UPAचं सरकार होतं, मनमोहन सिंगांचं सरकार होतं, तेव्हा 13-14च्या अर्थसंकल्पात त्यांची जी हायेस्ट तरतूद होती, सगळ्यात मोठी तरतूद होती, ती 1 लाख रुपयाची होती, वर्षाला 1 लाख रुपयाची. त्याच्या आधी 50,000 रुपये होती. 1 लाख रुपये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर, ज्याच्यामध्ये रेल्वे आली, ज्याच्यामध्ये रोड आले, ज्याच्यामध्ये ब्रिजेस आले, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आली, ज्याच्यामध्ये पाटबंधारे आले. मोदीजींनी 1 लाख रुपये वार्षिक वरनं ती तरतूद केली 13 लाख रुपये वार्षिक, 13 पटीने तरतूद वाढवली. आणि त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज एक मोठं रस्त्यांचं जाळं आपल्याला होताना दिसत आहे. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशात झालेले रस्ते आपण बघितले आहेत आणि कथोरे साहेबही मान्य करतील आणि कपिल पाटील साहेबही मान्य करतील, तुम्ही जेवढे रस्ते मागितले, जेवढे तेवढे सगळे रस्ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळाले. एकही रस्ता असा नाही की बाबा निधी नाही म्हणून तुम्हाला देऊ शकणार नाही, सगळे रस्ते या ठिकाणी मिळाले. त्यामुळे ही जी कनेक्टिव्हिटी आहे, या कनेक्टिव्हिटीमुळे आज चित्र मोठ्या प्रमाणात बदलत आहे. आणि मगाशी प्रमोद हिंदूरावजी म्हणाले की माझ्या डाव्या उजव्याकडे बसलेले जे दोन जण आहेत ते दोन जण एकत्रित आले की काहीच पाहण्याची आवश्यकता नाही. आपल्यापैकी अनेकांना वाटत असेल की हे माझे डावे उजवे हात आहे, डाव्या उजव्या हातात काहीतरी भेद असतो, हे माझे दोन डोळे आहेत, दोन डोळ्यांमध्ये काहीच भेद नसतो. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. कपिल पाटलांना जिंकवण्याकरता किसन कथोरे जीवाचं रान करतील. हा किसन कथोरेचा नाही, देवेंद्र फडणवीसचा शब्द आहे, कारण मला हा विश्वास आहे. आणि या ठिकाणी ही गोष्ट देखील खरी आहे की खरं म्हणजे आपले कथोरे साहेब, सुभाष पवारजी, प्रमोद हिंदूरावजी आणि सुभाष पवारजी, आपले सगळे आपले ज्ञानेश्वर म्हात्रेजी, अरे विश्वनाथ पाटीलजी, कुणबी सेना, सगळे एकत्रित आल्यानंतर विवेक पंडितही आपल्या सोबत आहे, हे सगळे एकत्रित आल्यानंतर इथे राहिलं काय? मी आजच भविष्यवाणी करून जातो. कपिल पाटीलजी, तुम्ही किती भिवंडी ग्रामीण करा, भिवंडी ग्रामीण, भिवंडी ग्रामीण करा, आजची माझी भविष्यवाणी आहे, या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतं आणि सर्वात जास्त लीड हा मतदारसंघ घेईल. याचा रेकॉर्ड तुम्ही तोडू शकणार नाही. त्यामुळे मला हा विश्वास आहे. आज शेवटी आपल्याला सगळ्यांना एका मोठ्या ध्येयाकरता काम करायचं आहे. आपला देश मोदीजींच्या हातात द्यायचा आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की 10 वर्षात मोदीजींनी खूप काम केलं, पण मोदीजी त्या दिवशी म्हणाले, ये 10 साल तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. मोदीजी म्हणाले, अरे आप लोग होटल में जाते हो, होटल में जाने के बाद खाना ऑर्डर करते हो, पहले स्टार्टर आता है, पिछले 10 साल तो स्टार्टर के थे, असली खाना तो अभी मुझे परोसना है, असली खाना तो मैं अभी देने वाला हूं. आणि म्हणून या देशामध्ये आपली अर्थव्यवस्था ही 11व्या स्थानावरनं 5व्या स्थानावर मोदीजींनी आणली. 175 वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्या इंग्रजांच्या अर्थव्यवस्थेला मागे आपण टाकलं आणि त्याच्याही पुढे आता आपण गेलेलो आहोत. आणि आता या 5 वर्षात जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत देश होणार आहे. आणि जगातली मॅन्युफॅक्चरिंगचा हब गेले 30 वर्ष चीन होता, जगाचं 30 ते 40% मॅन्युफॅक्चरिंग एकटा चीन करायचा, पण आता जगातले सगळे उद्योजक म्हणतात आणि सगळे देश म्हणतात की आता चीनवर आमचा विश्वास राहिला नाही, आता आम्हाला भारतामध्ये यायचं आहे. पुढच्या 10 वर्षामध्ये जगाची फॅक्टरी चीन असणार नाही, तो आमचा भारत असेल. जगाचं उत्पादन हे या भारतामध्ये होईल. अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एक प्रकारे देशभक्तीचा, देशसेवेचा यज्ञ आहे. या यज्ञामध्ये आपल्याला जर समिधा टाकायची असेल तर ती वोटची समिधा आहे, आपल्या मताची समिधा आहे. आपण प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आमदार खासदार होऊ शकत नाही, प्रधानमंत्री होऊ शकत नाही. आपल्यापैकी प्रत्येक जण या ठिकाणी कुठल्या अधिकार पदावर जाऊन काम करू शकत नाही. पण आपल्या प्रत्येकाला एक गोष्ट मात्र निश्चित करता येते की जो आपल्याकरता 365 दिवस 24/7 काम करतो, अशा प्रकारचे आपले प्रधानमंत्री मोदीजी यांना आशीर्वाद मात्र आपल्याला नक्कीच देता येतो. आणि ज्या क्षणी कपिल पाटलांच्या कमळाची बटन आपण दाबू, मत तर कपिल पाटलांना मिळेल, पण आशीर्वाद मात्र नरेंद्र मोदीजींना मिळेल. त्यामुळे नरेंद्र मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता आपल्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे, पुढचे 5-6 दिवस जीवाचं रान करा. पुढचे 5-6 दिवस या ठिकाणी आपल्या पूर्ण क्षमतेचा उपयोग करा. पुढचे 5-6 दिवस ही माझीच निवडणूक आहे अशा प्रकारे काम करा. पुढचे 5-6 दिवस मीच उमेदवार आहे आणि मीच मोदीजी आहे असं समजून तुम्ही काम करा. आणि मला विश्वास आहे, महायुती यावेळी याही मतदारसंघात आणि भिवंडी मतदारसंघात निश्चितपणे एक मोठा रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता आपण सर्वांनी कामाला लागावं अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.